नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बँकांचे निकाल लागलेले आहेत. शुक्रवार शनिवार दरम्यान ह्या बँकांचे निकाल लागलेले आहेत, तर ते निकाल कसे आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊयात आपल्या व्हिडिओमध्ये. Yes Bank. Yes बँकेच्या नफ्यात आणि इंटरेस्ट इन्कममध्ये वाढ झालेली आहे. बँकेचा नफा तब्बल 59% वाढला आहे आणि नेट इंटरेस्ट इन्कममध्ये 6% वाढ नोंदवण्यात आली आहे. बँकेचा स्टँड अलोन नफा गेल्या वर्षीच्या 502 कोटींपासून वाढून 801 कोटींवर पोहोचला आहे, तर कंपनीचा कन्सॉलिडेटेड नफा 808.7 कोटी राहिला आहे, ज्यामध्ये 57% वाढ झाली आहे. नेट इंटरेस्ट इन्कम 2371 कोटींवर पोहोचला असून ही वाढ 6% आहे. तर बँकेच्या इतर उत्पन्नातही मोठी झेप दिसून आलेली आहे. बँकेचे इतर उत्पन्न 46% वाढून 1752 कोटी झाले. बँकेचा ग्रॉस NPA 1.6% म्हणजे 4022 कोटी, तर नेट NPA 0.3% म्हणजे 797 कोटी हा स्थिर राहिलेला आहे. यामध्ये कोणताही जास्त बदल झालेला नाही आहे. प्रोव्हिजन कमी होऊन 284 कोटी झालेत, मात्र स्लिपेजेस थोडे वाढून 1458 कोटी झालेत. ॲडव्हान्समध्ये 5.1% वाढ झालेली आहे, पण तिमाहीमध्ये 2% घसरण आहे. डिपॉझिट्समध्ये 4% वार्षिक वाढ झालेली आहे, पण तिमाहीमध्ये 3% घसरण आहे. क्रेडिट डिपॉझिट रेशो 87.5% आहे, तर LCR म्हणजेच लिक्विडिटी कव्हरेज रेशो 135.7% इतका आहे. येस बँकच्या निकालांकडे पाहता नफा आणि उत्पन्नात वाढ दिसत आहे, पण लोन ग्रोथ आणि स्लिपेजेसकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. सेंट्रल बँक आणि Union Bank यांनी देखील आपले तिमाही निकाल जाहीर केलेले आहेत. दोन्ही बँकांचा नफा वाढला आहे, परंतु नेट इंटरेस्ट इन्कम घटली आहे. यासोबतच मालमत्ता गुणवत्ता म्हणजे ॲसेट क्वालिटी सुधारली आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे निकाल पाहता बँकेचा नफा 880 कोटींवरून 1168.7 कोटींवर पोहोचला आहे, म्हणजेच नफ्यामध्ये 32.8% वाढ आहे. तर नेट इंटरेस्ट इन्कम 3547.8 कोटींवरून 3383.2 कोटींवर आला आहे, म्हणजेच यामध्ये 4.6% घसरण झाली आहे. NPA 0.55% 0.49% आला आहे, तर ग्रॉस NPA 3.18% 3.13% आलेला आहे.
शुक्रवारी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा शेअर 1 टक्क्यापेक्षा अधिक घटून 38.13 रुपयाच्या पातळीवर बंद झाला. युनियन बँक ऑफ इंडियाचे निकाल पाहता बँकेचा नफा 3679 कोटींवरून 4115.5 कोटींपर्यंत वाढलाय. ही वाढ 11.9% इतकी आहे. तर NII 9412 कोटींवरून 9112.6 कोटींवर घसरलाय, म्हणजेच ह्यामध्ये 3.2 टक्क्यांची घसरण आहे. ग्रॉस NPA 3.6 टक्क्यांवरून 3.52%, तर नेट NPA 0.63 टक्क्यांवरून 0.62%, म्हणजे फारसा बदल झालेला नाही आहे. शुक्रवारी बँकेचा शेअर 0.17 टक्क्यांच्या घसरणीसह 146 रुपयांच्या पातळीवर बंद झालेला आहे. दोन्ही बँकांचे निकाल पाहता दोन्ही बँकांनी चांगली कामगिरी केलेली आहे. बँकेच्या नफ्यामध्ये वाढ झालेली आहे, NPA कमी आहे, पण NIIमध्ये घसरण झालेली आहे. हे निकाल पाहता हे निकाल बँकिंग क्षेत्राच्या स्थिरतेचा संकेत देत आहेत. HDFC Bank. HDFC बँकेने देखील आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेले आहेत. बँकेच्या नफ्यात आणि नेट इंटरेस्ट इन्कममध्ये वाढ झालेली आहे आणि ही वाढ झाली असली तरी मालमत्ता गुणवत्तेत म्हणजेच ॲसेट क्वालिटीमध्ये थोडी घसरण झालेली आहे. बँकेचा नफा गेल्या वर्षीच्या 16,175 कोटींवरून वाढून 18,155 कोटी झाला आहे, म्हणजेच त्यामध्ये 12.2 टक्क्यांची कमाई झालेली आहे. त्याचबरोबर नेट इंटरेस्ट इन्कम म्हणजेच NII देखील 31,438 कोटींवर पोहोचला आहे. ही वाढ 5.4% इतकी आहे. मात्र बँकेच्या मालमत्ता गुणवत्तेत म्हणजेच ॲसेट क्वालिटीमध्ये थोडी घसरण झालेली आहे. बँकेचा ग्रॉस NPA वाढून 1.40% झाला आहे, तर नेट NPA वाढून 0.47% झालेला आहे. बँकेचे प्रोव्हिजनिंग खूप वाढून 14,441 कोटी झालेले आहेत. मागील तिमाहीमध्ये हे फक्त 3,193 कोटी इतके होते. बँकेने मोठा सरप्राईज दिलेला आहे. बँकेने बोनस आणि डिव्हिडंडची घोषणा केलेली आहे. बँकेने प्रत्येक शेअरवर 5 रुपये स्पेशल डिव्हिडंड जाहीर केलेला आहे आणि यासाठी बँकेने 25 जुलै ही रेकॉर्ड डेट निश्चित केलेली आहे. त्याचबरोबर बँकेने प्रथमच 1:1 बोनस शेअर देखील जाहीर केलेले आहेत, म्हणजे एकावर एक शेअर फ्री. आणि यासाठी बँकेने रेकॉर्ड डेट 27 ऑगस्ट 2025 ही निश्चित केलेली आहे. बँकेचा शेअर परफॉर्मन्स पाहता बँकेचा शेअर शुक्रवारी 1.56 टक्क्यांच्या घसरणीसह 1956 रुपयांच्या पातळीवर बंद झालेला आहे. पण वर्षभराचा शेअर परफॉर्मन्स पाहता शेअरने 21.69 टक्क्याची जबरदस्त वाढ नोंदवली आहे.
ICICI Bank. ICICI बँकेने देखील आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेले आहेत. ह्या तिमाहीमध्ये बँकेचा नफा आणि NII मध्ये वाढ झाली असून निकाल अपेक्षेपेक्षा चांगले लागले आहेत. बँकेची मालमत्ता गुणवत्ता म्हणजे ॲसेट क्वालिटी स्थिर आहे. बँकेचा निव्वळ नफा 12,768 कोटी झाला आहे. ही वाढ 15.5% इतकी आहे. तर नेट इंटरेस्ट इन्कम म्हणजेच NII 21,634 कोटी झाला आहे. ही वाढ 10.6% इतकी आहे. कोर ऑपरेटिंग प्रॉफिट बँकेचे 17,505 कोटी झालेले आहेत. ही वाढ 13.6% इतकी आहे. तर बँकेचे नेट इंटरेस्ट मार्जिन चालू तिमाहीमध्ये 4.34%, मागील तिमाहीमध्ये 4.41% आणि मागील वर्षी 4.36%. बँकेची असेट क्वालिटी पाहता NPA, gross NPA 1.67 टक्क्यांवर स्थिर आहे, तर नेट NPA 0.41% आहे. बँकेचे प्रोव्हिजनिंग्स दुपटीने वाढून 1814 कोटी झालेले आहेत. बँकेच्या डिपॉझिटमध्ये वाढ झालेली आहे. बँकेचे डिपॉझिट्स 15.33 लाख कोटी झालेले आहेत. ह्यामध्ये 11.2 टक्क्यांची वाढ झालेली आहे. कासा रेशिओ 38.7%, तर घरेलू कर्ज पोर्टफोलिओ म्हणजे होम लोन पोर्टफोलिओ 13.31 लाख कोटी झालं आहे. ह्यामध्ये 12 टक्क्यांची वाढ आहे. ICICI बँकेचे निकालांचे निष्कर्ष पाहता ICICI बँकेचे निकाल भक्कम लागलेले आहेत. नफा व उत्पन्नात वाढ झालेली आहे. मालमत्ता गुणवत्ता म्हणजे ॲसेट क्वालिटी स्थिर आहे. मार्जिनमध्ये किंचितशी घट आहे. RBL bank. बँकेने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेले आहेत. बँकेच्या नफ्यामध्ये घट झालेली आहे, परंतु निकाल चांगले लागलेले आहेत, कारण बँकेच्या NPAमध्ये वाढ झालेली आहे. बँकेच्या नफ्यामध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेत 46% इतकी घट झालेली आहे, तर नेट इंटरेस्ट इन्कम म्हणजेच NII देखील जवळपास 13 टक्क्यांनी घसरला असून बाजाराच्या अपेक्षेपेक्षा कमी नोंदवला गेला आहे. त्याचबरोबर ह्या तिमाहीमध्ये बँकेच्या ॲसेट क्वालिटीवरही दबाव दिसून आलेला आहे. बँकेच्या आकडेवारीनुसार निव्वळ नफा मागील वर्षीच्या 372 कोटी रुपयांवरून घसरून 200.3 कोटी रुपये झाला आहे. म्हणजेच नफ्यामध्ये 46.2 टक्क्यांची घट झालेली आहे. तर नेट इंटरेस्ट इन्कम 12.9 टक्क्यांनी घसरून 1481 कोटी रुपये झालेला आहे. ॲसेट क्वालिटी पाहता मार्च तिमाहीच्या तुलनेत नेट NPA 0.29 टक्क्यांवरून 0.45% झाला आहे, तर ग्रॉस NPA 2.6 टक्क्यांवरून वाढून 2.78% झालेला आहे. बँकेच्या प्रोव्हिजनमध्ये घट झालेली आहे. ह्या तिमाहीत बँकेचे प्रोव्हिजन 442 कोटी रुपये झालेले आहेत, जे मागील तिमाहीच्या म्हणजे 785 कोटी रुपयांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. गेल्या वर्षी हे प्रोव्हिजन 366 कोटी रुपये इतके होते.
AU Small Finance Bank ह्या बँकेने देखील आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेले आहेत. बँकेच्या नफ्यात आणि NII मध्ये वाढ झालेली आहे. बँकेचा नफा 15.6% वाढून 580.9 कोटी झालेला आहे, की जो मागील वर्षी 503 कोटी इतका होता. तर बँकेचे NII 6.5% वाढून 2044.6 कोटी झालेले आहेत. बँकेचा ग्रॉस NPA 2751.3 कोटी झालेला आहे, की जो मागील तिमाहीमध्ये 2477 कोटी होता. तर नेट NPA 971.3 कोटी झालेला आहे. मागील तिमाहीमध्ये नेट NPA 791.3 कोटी होता. बँकेचे ग्रॉस NPA 2.47% की जे पूर्वी 2.28% होते आणि नेट NPA ratio 0.88% की जे पूर्वी 0.74% होते. AU small finance बँकेने गेल्या वर्षभरात 24.72% तेजी नोंदवलेली आहे. Punjab & Sind Bank बँकेने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेले आहेत. बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात दोघांमध्ये जबरदस्त वाढ झालेली आहे. बँकेचा नफा 48.3% वाढून 269.2 कोटी झालेला आहे, जो मागील वर्षी 182 कोटी इतका होता. तर बँकेचे NII म्हणजेच नेट इंटरेस्ट इन्कम 900.4 कोटी झालेले आहे. ह्यामध्ये 5.9% वाढ झालेली आहे. बँकेच्या बाबतीत पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजेच सकारात्मक बाब पाहता बँकेच्या ॲसेट क्वालिटीमध्ये सुधारणा झालेली आहे. बँकेचे ग्रॉस NPA ratio 3.38%वरून 3.34% झालेला आहे आणि नेट NPA 0.96%वरून 0.91% झालेला आहे. तरीही बँकेचा शेअर 0.46% घसरणीसह 32.21 रुपयांच्या पातळीवर शुक्रवारी बंद झालेला आहे. गेल्या वर्षभरामध्ये बँकेच्या शेअरमध्ये 49.18% मोठी घसरण झालेली आहे. शेअर मार्केटमधील अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.